सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव श्रवण अनिल आरगे. माझ्या शाळेचे नाव केंद्रीय शाळा आणि मी इथं तिसरी बचा विद्यार्थी. सर्वप्रथम सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या हार्दिक हार्दिक शुभेच्छा. आदरणीय व्यासपीठ, गुरुजन वर्ग आणि येथे जमलेल्या माझ्या छोट्या बालमित्रांनो, मी आज तुम्हाला 15 ऑगस्ट म्हणजे स्वातंत्र्य दिन याविषयी जे काही चार शब्द सांगणार आहे ते तुम्ही शांततेने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. तिरंगा आमचा मान आहे, पराक्रमाचे गान आहे, भारताची शान आहे, तिरंगा आमचा प्राण आहे. भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी भारत स्वतंत्र झाला. इंग्रज भारतात व्यापारीसाठी आले व हळूहळू देशाचे राज्यकर्ते बनले. ब्रिटिशांनी सुमारे 150 वर्षे राज्य केले. भारतीयांना गुलाम बनवून ठेवले. देशातील जनता इंग्रजांच्या जुलमी राजवटीखाली भरडली जात होती. अनेक भारतीयांना इंग्रजांविरुद्ध बंड पुकारले, त्यांच्याविरुद्ध लढे दिले. अखेर 15 ऑगस्ट 1947 रोजी भारताला स्वातंत्र्य मिळाले. पण आपल्या भारत देशाला सहजासहजी स्वातंत्र्य मिळालं नाही. त्यासाठी भरपूर स्वातंत्र्य सैनिकांनी लढा दिला, आपल्या प्राणाची आहुती दिली. जन्म घेतला त्यांनी देशासाठी, जन्म घेतला त्यांनी देशासाठी, देशासाठीच हुतात्मे झाले, देशासाठीच हुतात्मे झाले. नमन त्या शूरवीरांना त्यांनी भारत मातेला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त केले, त्यांनी भारत मातेला इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त केले. महात्मा गांधी, पंडित नेहरू यांच्यासह अनेक नेत्यांनी स्वातंत्र्य लढ्यासाठी अनेक आंदोलने, सत्याग्रह यांचा उपयोग करून सत्तेविरुद्ध लढा दिला. देश स्वतंत्र करण्यासाठी स्वदेश जेवा, स्वदेशी वस्तू वापरा, विदेशी वस्तूंचा त्याग करा असे म्हणणारे स्वातंत्र्यवीर सावरकर, तू मुझे खून दो मैं तुम्हें आज़ादी दूंगा असे म्हणत आपल्या मायभूमीला स्वतंत्र करण्याची प्राण अर्पण करणारे सुभाषचंद्र बोस, स्वराज्य हा माझा जन्मसिद्ध हक्क आहे आणि तो मी मिळवणारच आणि तो मी मिळवणारच असे इंग्रजांना ठणकावून सांगणारे लोकमान्य टिळक, भगतसिंग, राजगुरू, सुखदेव या अनेक क्रांतिकारकांच्यावर इंग्रज गुप्तपणे खटला सुरू केला. त्यांना फाशीची शिक्षा सुनावली, त्यांना फाशीची शिक्षा सुनावली. मातृभूमीला अखेरचा सलाम करून इन्कलाब जिंदाबाद तिचा निरोप घेतला. इन्कलाब जिंदाबाद, हिंदुस्थान जिंदाबाद असे म्हणत त्यांनी मृत्यूला मिठी मारली, मृत्यूला मिठी मारली. अशा अनेक क्रांतिकारकांनी, स्वातंत्र्य सैनिकांनी देश स्वतंत्र करण्यासाठी मोलाचे योगदान दिले. आपल्या जीवाची पर्वा न करता ते देशासाठी लढले आणि ते वीर हुतात्मे झाले. त्या शूरवीरांना आदरांजली वाहण्याचा हा दिवस म्हणून भारताच्या इतिहासातील सुवर्ण दिवस मानला जातो.
तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. मान पहिला भगव्याचा, मंत्र देतो त्यागाचा. मान दुसरा पांढऱ्याचा, मंत्र देतो शांतीचा. मान तिसरा हिरव्याचा, मंत्र देतो समृद्धीचा. रंग निळा चक्राचा, मंत्र देतो धावण्याचा. तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे, तीन रंग झेंड्याचे सारे माझ्या आवडीचे. स्वातंत्र्यानंतर आपला भारत देश विज्ञान, शेती, शिक्षण, क्रीडा अशा अनेक क्षेत्रात वेगाने प्रगती करत आहे. पण भारतात दहशतवाद, गरिबी, असमानता, भ्रष्टाचार अशा समस्या आहेत. सर्वांनी त्या समस्यावर मात केले पाहिजे. चला, आपण सर्वांनी प्रतिज्ञा घेऊया की आपण आपल्या परीने पूर्ण मेहनत घेऊ, भारताला जगातील सर्वोत्तम देश बनवू. एवढं बोलून मी माझं भाषण संपवतो. जय हिंद, जय भारत.